देशभरातील सर्वच राजकीय पक्ष आता आगामी लोकसभा निवडणुकीसाठी रणनीती आखतायत. त्यामुळे प्रत्येक पक्ष आता तळागाळात असलेल्या मतदार राजापर्यंत कसं पोहोचता येईल याकरता प्लॅनिंग करतायत. राज्यात एक गोष्ट आता जोरदार चर्चिली जाते ती म्हणजे अजितदादांनी खरेदी केलेल्या गाड्या. भरमसाठ पैसा यावर दादांनी खर्च केला असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajit pawar गटानं पक्षाच्या जिल्हाध्यक्षांसाठी एक दोन नाही तर तब्बल 40हून अधिक गाड्यांचं बुकिंग केलंय आणि यासाठी तब्बल 15 कोटी रुपये खर्च केले. याच मुद्द्याला धरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अजित पवारांवर टीका केली आहे. त्यांनी थेट एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट केली आहे की हे सगळे सिंचन घोटाळ्यातले पैसे आहेत का? अजित पवारांनी काबाड कष्ट करून कमावलेले पैसे कुठून येतात एवढ्या गाड्या? सामान्य माणसाला एक गाडी घेताना देखील नाकीनऊ होते. जो पक्ष अजून पक्ष म्हणून घोषित पण झाला नाही त्या पक्षाने इतक्या अफाट गाड्या कुठून घेतल्या? पैसा कुठून आला? कोणी देणग्या दिल्या? आता ईडी, एसीबी आणि ईसी ने डोळे मिटून घेतले आहेत का? ही पोस्ट करून त्यांनी ajit pawar गटाच्या गाड्या खरेदीबाबत प्रश्न उपस्थित केला. याच प्रश्नावर ajit pawar गटाचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी जे उत्तर दिलं आहे ते पाहूया.
जो पक्ष अजून पक्ष म्हणून घोषितच झालेला नाही तर त्या पक्षाकडे एवढे पैसे आले कुठे? अशा पद्धतीचे त्यांनी ट्विट करून आले काय?
गाड्या त्यांना एवढे पैसे आले.
त्यांना आमचे सुनील तटकरे साहेब प्रदेशाध्यक्ष त्यांना उत्तर देतील आणि हिशोब दाखवतील.
एकीकडे आगामी लोकसभा निवडणुकीसाठी प्रत्येक राजकीय पक्ष जोमानं कामाला लागला असून अजितदादांनी थेट पक्षाच्या जिल्हाध्यक्षांकरता एवढ्या गाड्या खरेदी केल्याने राजकीय वर्तुळात त्याची चर्चा रंगली आहे. तर मुश्रीफ यांनी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे खरंच गाड्या खरेदीबाबत हिशोब देतील का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. लोकमतसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.